घातलं स्वेटर? घाल मग स्वेटर आहे ना. कुठं जायचं? कुठं जायचं सांग मग. फिरायला कुठं जायचं बोल. बाहेर खाली जायचं फिरायला? पप्पाला आवाज दे मग, चल.
चला पप्पा, घूमने तो जाना ही, चलो मुक्ति.
चलो चलो.
नमस्कार मंडळी, मी सरिता. कसे आहात सर्वजण? माझ्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप परत एकदा स्वागत आहे. तर हे बघा, इडलीची तयारी आहे. तर तर इडली करायची होती मला आणि इडली कसं म सगळी तयारी करून ठेवली ना, मग इडली लावायला थोडंसं आपल्याला लवकर सुचत आणि लवकर लवकर इडली बनते. म्हणून मी काय करते, अगोदर जे काय तयारी असते इडलीची ती सर्व तयारी करून ठेवते. आणि मुलांचे टिफिन पण द्यायचे नव्हते म्हणून थोडा उशिराच फिरून वगैरे आल्याच्यानंतर इडली बनवायला सुरुवात केली. कारण मुलांचं शाळेमध्ये पण कॅन्टीन डे होता, तर ते शाळेतच खाणार होते. तर मग मी इथे आमच्यासाठी इडली बनवली. मग आमच्यासाठी म्हणजे माझ्यासाठी पण नंतर बनवली मी गरम, अगोदर त्यांच्यासाठी बनवली कारण त्यांना जायचं होतं जॉबला. तर त्यांचं लवकर लवकर आवरून दिलं. आणि हे बघा, मग एका साईडला मी तोपर्यंत काय केलं, इडली केली, एक भांडं तयार झालं पण माझं, आणि परत दुसरं भांडं लावून दिलं इडलीचं. आणि इडली आ झाली छान, पण आता थोडासा हिवाळा आहे, आपण काही पण टाकलं ना त्यामध्ये तरी पण जशी आपण उन्हाळ्यात बनवतो तशी किती काही केलं तरी होत नाही. मग आपण काही पण वापरा, कारण मी सगळं वापरून बघितलेलं आहे. सोडा वगैरे तर सगळेजणं घालतात, पण सगळं केलं तरी ते हिवाळ्यासारखी तशी म्हणजे उन्हाळ्यासारखी जशी जाळी जाळीदार बनते ना तशी हिवाळ्यात बनतच नाही, थोडीशी हेच होते. आपण किती काही वापरलं तरी तसंच होते ती. तर तरी चांगलं छान आली, मी सगळं वापरलं त्यामध्ये जे जे वापरायचं ते, पण उन्हाळ्यासारखी चव पण नाही लागत, थोडंसं आंबूसपणा पण नाही येत त्याच्यामध्ये. आणि इकडे सांबार बनवला. तर सांबार म्हणजे आपलं वरण असतं ना तसं साधं सिंपल वरण बनवलं मसाल्यातलं. तर त्यासाठी कांदा, अद्रक, लसण आणि टमाटर घातलं, थोडासा आंबूसपणा येण्यासाठी टोमॅटो घातलं, कारण चिंचेचं वरण तर ते काही त्यांना काही जमणार नाही, म्हणून मग मी चिंचेचं वरण बनवलंच नाही. आणि लाल तिखट, आपले मसाले जे काय असते ते मस्त त्यामध्ये टाकले आणि थोडीशी वरतून कसुरी मेथी पण घातलेली आहे. त्यांनी काय होतं, वरणाला थोडीशी च छान अशी चव पण येते. तर क्रश करून थोडीशी कसुरी मेथी पण घातली आणि त्यांना जेवायला दिलं, कारण उशीर होत होता आणि चटणी बनवायची होती. तर चटणी मला आणि मुलांनाच बनवायची होती, कारण त्यांना तर काही जमतच नाही शेंगदाणे खोबरं असं काही.
तर मग मी त्यांचं आवरून दिल्याच्यानंतर मग आमच्यासाठी चटणी केली. तर चटणीला मी सांगते काय काय केलं आणि अशी चटणी केली ना खरंच खूप छान चविष्ट लागते. तर चटणीसाठी काय करायचं, थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचे, फक्त शेंगदाणेच भाजायचे आणि खोबरं घालायचं, हिरवी मिरची, अद्रक, लसण, कोथिंबीर, थोडंसं जिरं टाकायचं त्यामध्ये आणि खास करून फुटाणे टाकायचे. फुटाणे आवश्यक टाकायचे, थोडेफार का होईना, एक मूठभर काय होईना फुटाणे घालायचे. ते सगळं असं बारीक मिश्रण मिक्सरमधून काढून घ्यायचं, त्याला तडका द्यायचा आणि एक पोहे खायचा चमचा असतो ना दही, ते घालायचं. एक पोहे खायचा चमचा, स छोटासा चमचा भरून म्हणतो ना आपण, ते एक चमचा भरून दही घालायचं. त्याने थोडासा आंबूसपणा येतो चटणीला आणि इतकी चविष्ट लागते इडलीच्या चटणी इडलीसोबत खूप छान लागते. म्हणजे मी इडलीसोबत, आप्यासोबत जे काय असलं ना त्याच्यासोबत तशीच चटणी बनवते. मी दुसरी चटणी बनवतच नाही, कारण मुलांना पण एवढी आवडते. थोडीशी फिकी राहू द्यायची, जास्त तिखट पण नाही बनवायची, कारण मग जास्त तिखट केली ना थोडी चव वेगळी लागते त्याची. त्याच्यामुळे काय करायचं, थोडीशी फिकीच ठेवायची. पण तशी मग खो फुटाणे, शेंगदाणे, खोबरं हे सगळं मी सांगितलं ना ते घालून जर चटणी केली ना खरंच खूप छान लागते. आणि मी कांदा वगैरे नाही घालत त्या चटणीमध्ये, पण अशी घालते, अद्रक लसूण वगैरे सगळं घालते त्यामध्ये, तर खरंच टेस्ट पण छान लागते. ओलं खोबरं जर असलं चांगलंच असतं, पण माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं म्हणून मी आपलं सुकं खोबरंच घातलं. तर च चटणी कशी चविष्ट लागते, थोडंसं दही पण राहतं त्यामध्ये, तडका बसतो, म्हणून मग तुम्ही पण एकदा करून बघा. आणि चटणी वगैरे झाली, मग मी एका साईडला ठेवून दिलं, कारण मला काही सध्या जेवायचं नव्हतं मुलं येईपर्यंत. तर मग पूजा वगैरे केली मी, सगळं घरातल्या फरशी वगैरे पुसली आणि भाजी आणली होती सकाळी येता येता मेथीची, तर ती निवडत होती, तर ती दाखवत होती तुम्हाला. पानावर मेथीच्या पान पानावर आपली लाल पांढरी रेष नसते का, तर ती रेषेचं पान घ्यायचं नाही म्हणून, तर मग मी ते साईडला निसून टाकत होती. तर इकडे भाजी वगैरे निसून ठेवली, भांडी घासली, सगळं गॅसओटा वगैरे पुसला आणि मुलं आली त्यानंतर, तर मग त्यांच्यासाठी मुलांसाठी परत भांडे लावले. मग मी मुलांसोबत थोडी थोडी थोडीशी इडली खाल्ली गरम गरम. कसं इडली थोडीशी गरम गरम खाल्ली ना तर तरच छान लागते. आणि उन्हाळ्याची कशी थोडीशी अशी मऊ स्पंची स्पंची होती ती, तरची म शिळी पण छान लागते, पण आता थोडीशी एवढी फुगत नाही, तर ती अशी निब्बर होती, तर गरम गरमच लावली मग मी, कारण पीठ जसं पाहिजे तसं फुगत नाही उन्हाळ्या हिवाळ्यामध्ये ना. आता जास्त थंडी फु फुगतं हिवाळ्यात पण, पण जास्त थंडी असल्यावर फुगतच नाही ते, जास्त जाळी येत नाही मग त्याला. काही किती आपण निषेध केलं तर, कारण रात्रीचं काढून सकाळी करतो म्हटल्यावर त्याला मग एक दिवस पूर्ण आणखीन भिजू द्यावं लागतं, तेव्हा छान होतं ते. तर गरम गरम मग आम्ही दोघं तिघांनी इडली खाल्ली आणि त्याच्यानंतर कपडे पण भरपूर पडले होते माझे प्रेस करायचे. मग मी इकडे काय केलं, लगेच कपडे प्रेस करायला घेतले, कारण मी तर काही बाहेर टाकत नाही कपडे. जेवढे कपडे असतात ना तेवढे मग एकदाच करून घेते आणि परत धुवून ठेवून द्यायचे. परत मग एक एकदा चार पाच ड्रेस पडले ना तेवढे चार पाच ड्रेस एकदाच प्रेस करून ठेवून दिलं ना मग आपल्यालाच नंतर जड नाही जात. एक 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 म्हटलं ना मग खूप कंटाळा येतो, त्याच्यामुळे मी एकदाच करत असते चार पाच ड्रेस. तर इकडे वरतीच बसली होती बेडवर, कारण ख खाली फरशी एवढी थंडी होती, पायाला पण थंड लागायला लागलं, म्हणून मी बेडवरच चादर आथरून वरतीच बेडवरतीच कपडे प्रेस करायला लागले, जेवढे होते तेवढे पॅन्टी वगैरे. तर कपडे हे बघा कपडे वगैरे प्रेस झाले, पण मग वरती बसले ना थोडंसं मला पण बरं वाटलं, कारण खाली जर पायाला मग जास्त वेळ बसावं लागतं प्रेस करायला, तर थंडी जास्त आहे आणि पायाला पण मुंग्या येतात, म्हणून मग मी वरतीच बसले. आणि इकडे हे बघा संध्याकाळचा टाईम झाला, घरातलं सगळं आवरेपर्यंत हे करेपर्यंत दिवस कोणीकडे जातो कळतच नाही, दिवसभर काम असतं चालू काही काही. तर संध्याकाळची मग इथे मग लगेच दिवाबत्ती करायला घेतली. तर दिवाबत्ती मग इकडे काय आप पूजा तर आपली सकाळचीच होते, पण मग दिवा पण माझा चालू राहतो सकाळचा देवाऱ्यातला, फक्त दरवाजात आणि तुळशीजवळ लावायची असते मला पण ती. तर मग मी इकडे तुळशीजवळची आणि दरवाजातली जी काय पंती होती ती घा आतमध्ये आणली, दोन्ही दिवे आणि अगरबत्ती लावून संध्याकाळची माझी तुळशीला दरवाज्यात आपला अगरबत्ती दिवा लावून सगळी व्यवस्थित अशी मी नंतर पूजा केली. आणि कसं संध्याकाळच्या वेळेस प्रसन्न पण वाटतं थोडंसं, घरामध्ये दिवाबत्ती केली हे केलं की मग माझा सहा साडेसहाचा टाईम आहेच तो, मी त्या टायमाला दिवाबत्ती करतेच. आणि दिवाबत्ती वगैरे झाली आणि त्याच्यानंतर जास्त काही स्वयंपाक करायचं काम नव्हतं, कारण दुपारी मुलांनी पोटभर इडली खाल्ली, भूक नव्हती, त्यांनी पण परत आले, मग त्यांनी खाल्ली दुपारी थोडीशी. तर मग थोडंसंच बनवायचं होतं. तर मी इकडे खीर बनव बोलले, कारण दूध पण भरपूर होतं, त्यांनी येताना डेअरीतून आणलं, उकड्याचं पण आपलं रोजचं येतं संध्याकाळी ते पण. तर मग इकडे लगेच रव्याची खीर बनवायची होती. मग मी मखाने, काजू, मनुके, बदाम हे सगळं ना तेलामध्ये तळून घेतलं. सॉरी तुपाम सॉरी तूप नाही, तेलच, करडीचं तेल. तर करडीच्या तेलातच फ्राय क म्हणजे तळून घेतलं. तूप नाही वापरत मी, आमच्यासाठी वापरते, पण सर्वांची एकत्र असल्यावर मग नाही वापरत तूप. तर इकडे मग रवा भाजला मस्त असं छान असं खरपूस थोडासा भाजू द्यायचा रवा, आणि त्यामध्ये दूध होतं भरपूर, मग दूध टाकून दिलं मी त्यामध्ये. आणि वरतून मखाने टाकले आणि साखर टाकली चवीपुरती, आणि छान अशी उकळी येऊ दिली त्याला. हे बघा छान झाली खीर, मस्त घट्ट अशी खीर झाली होती मस्त. आणि थोडीशी पातळ नाही अशी रव्याची खीर खीर ना थोडीशी घट्ट होऊ द्यायची. आणि इकडे लगेच दोनच भाकरी करायच्या होत्या मला बाजरीच्या, कारण चटणी पण होती, थोडीशी भाजी पण होती सकाळची, परत सांबार पण होता, इडली होती थोडीशी, म्हणून मग जास्त काही स्वयंपाकाचं कामच नव्हतं. मग इकडे दोन ज्वारीच्या भाकरी त्यांच्यापुरत्या गरम गरम केल्या पण, आणि म्हटलं आपल्याला होईल, मुलांनी जर खाल्ली तर त्यांना पण, म्हणून मग इकडे भाकरी पण केल्या एक दोन गरम गरम. आणि त्याच्यानंतर इकडे जेवणं वगैरे झाले.
आणि मस्त भा भाकरी कशी थोडीशी अशी खरपूस भाजू दिली ना तव्यावर तर अशी छान लागते चटणीसोबत ती. तर मी थोडीशी अशी जास्त भाजू दिली ती. आणि लगेच जेवणं वगैरे झाले. जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर इकडे माझं जे काय होतं गॅसवटा क्लिनिंग वगैरे ते सगळं झालेलं आहे. भांडी होती थोडीफार पडलेली, ती सगळी घासली. आणि गॅसवाटा पण कसं भाकरी केल्याच्यानंतर जास्त पीठ उडतं वाट गॅसवरती, तर त्याच्यामुळे जास्त जड जातं पुसून घ्यायला, म्हणून मग जास्त वेळ लागतो. भाकरीच्या कसं भाकरीचं पीठ आपण थापतो भाकरी तर जास्त उडतं ते भाकरीचं पीठ. तर इकडे लगेच मी गॅसवाटा गॅस असं स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. नवीन कोणी असेल तर चॅनलला चा लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा कसे वाटतात माझे व्हिडिओ तुम्ही. आणि हे बघा, हे जे काय होतं ती सगळी साफसफाई चालू आहे. आणि कसं मला गॅसवटा कसं मला पहिल्यापासून सवय आहे, जेव्हाच तेव्हा वटा पुसलेलाच आवडतो मला.